गोंदियाच्या कवडीटोला ते मोहाडी ह्या मार्गाची प्रचंड दुरवस्था झाली आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना ह्या खड्डेमय मार्गाने प्रवास करावा लागतोय. त्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. गेल्या अनेक दिवसांपासून रस्ता बनवण्यासाठी मागणी सुद्धा ग्रामस्थांकडून केली जात होती, पण अजूनही मार्ग न बनल्यामुळे पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना शाळेत जाताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे लवकरात लवकर हा रस्ता बनवावा अशी मागणी सध्या ग्रामस्थांसह शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा केली आहे.
मला म्हणजे दर दिवस म्हणजे खूप खडतर असते आणि त्यामध्ये म्हटलं तर बससुद्धा जाते शाळेची, तर आम्हाला कडेला राहायलासुद्धा जमत नाही याच्यामुळे. आणि मग कसं असते, लहान मुलं असतं ते ह्या रोडाने पूर्ण ते दमेजून जातात आणि जायला पण खूप प्रॉब्लेम होते. आणि हे दगड असल्यामुळे सायकलसुद्धा फिसलतात आणि हे सगळे रेती वगैरे पडलेली आहे, त्यामुळे सुद्धा सायकलीनं जाणंसुद्धा अडचण म्हणजे खूप भासते आम्हाला. आणि म्हणजे तिथपर्यंत जातपर्यंत आम्ही पूर्ण दमेजून जातो आणि आमची सायकलसुद्धा 2 दिवसात म्हणजे सुधरवलं तरीसुद्धा खराब होते आमची सायकल, चेनसुद्धा पडते आणि पंचरसुद्धा होते. माझी मागणी एवढीच आहे की आमचा रोड व्यवस्थित सुधरवून द्यायला हवं, नवीन बनायला हवं आमचा वेळ म्हणजे रोड आणि आम्हाला जायला चांगलं चांगला मार्ग मिळायला हवा. शासन म्हणजे शिक्षणासाठी खूप खर्च करते, पण रोडच आमच्यासाठी मात्र चांगला नाही आहे, तर आम्ही शिक्षणच कसे घेणार?
हा रोड सँक्शन होऊन खूप दिवस झालेले आहेत आणि जानेवारीपासून इथं मटेरियल पण टाकलेलं आहे, पण या रोडाचं काम सुरू होत नाही आहे. आणि आधी जो काही थोडाफार चांगला रोड होता तर इथं JCB लावून दुरुस्तीसाठी याला खोदकाम करून ठेवलेलं आहे आणि सर्वत्र दगड वगैरे पसरलेले आहेत. आणि आमची मुलं जे शाळेला जातात त्यांना ये जा करण्यासाठी खूप मोठा त्रास होत आहे. त्याचप्रमाणे आम्हालासुद्धा इथं ये जा करायला, बसेस जायला, प्रत्येक वस्तूसाठी म्हणजे खूपच त्रास आहे आम्हाला. आणि म्हणून माझी शासनामार्फत अशी मागणी आहे की लवकरात लवकर हा रोड दुरुस्ती व्हायला हवा, नाहीतर आम्ही सर्व पालक या विद्यार्थ्यांना घेऊन कलेक्टर ऑफिसला जाऊन उपोषणावर बसणार आहोत. तरी मी एवढीच मागणी करतो की लवकरात लवकर आमचा हा रोडाचे दुरुस्तीकरण करून द्यायला हवं.